नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ असणार आहे, जेणेकरून हा फक्त नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नसणार आहे, तर जे विद्यार्थी agriculture करत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की bsc Agriculture नंतर ज्या काही करिअर ऑपॉर्च्युनिटी आहेत तर त्या नक्की कोणत्या आहेत, गव्हर्नमेंट जॉब आपल्याला कुठे कुठल्या साईटने जर आपण गेलो, कुठल्या एक्झाम दिल्या तर आपल्याला गव्हर्नमेंट जॉब भेटू शकतो, त्याचबरोबर प्रायव्हेट सेक्टरचे जॉब कोणते कोणते आहेत, त्यानंतर MBA केल्याचे फायदे काय असणार आहे, त्याचबरोबर MSc चे फायदे काय असणार आहे आणि कोणकोणत्या एक्झाम्स आपल्याला देता येणार आहे ते संपूर्ण आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर सुरू करूया आपण आजच्या व्हिडिओला. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे काही विद्यार्थी BSc ॲग्रिकल्चरला आहेत, हॉर्टिकल्चरला आहे किंवा agriculture अलाइड ब्रँचमध्ये म्हणजे ॲग्री इंजिनिअरिंगला असतील, फूड टेक्नॉलॉजीला असतील, तर त्या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी, संपूर्ण डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. त्याचबरोबर आपण या व्हिडिओमध्ये दुसरा पॉईंट पाहणार आहोत, हायर स्टडीज एंट्रन्स एक्झाम. आपल्याला हायर एज्युकेशन घ्यायचं आहे, हायर स्टडी करायची आहे, तर त्यासाठी आपल्याला कोणत्या एंट्रन्स एक्झाम असणार आहे, त्याचबरोबर गव्हर्नमेंट जॉबचे एक्झाम कोणत्या असणार आहे, सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम, त्यानंतर research and fellowships, private sector job, mba in agri business management, त्याचबरोबर msc agriculture. हे संपूर्ण आपल्याला agriculture कंप्लीट झाल्यानंतर ज्या काही आपल्याला ऑपॉर्च्युनिटी भेटणार आहे, ज्या काही आपल्याला संधी भेटणार आहे, याबाबत आपण आजचा जो काही व्हिडिओ बनवलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण एक एक पॉइंट एक्सप्लेन करायला सुरुवात करूया. तर आपला पहिला पॉइंट होता हायर स्टडीज एंट्रन्स एक्झाम. जर तुम्हाला हायर एज्युकेशन घ्यायचं आहे, तुम्ही BSc ॲग्रिकल्चरची बॅचलरची डिग्री कंप्लीट केली, त्यानंतर तुम्हाला पुढे हायर एज्युकेशन घ्यायचं आहे, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला MSc बद्दल मी सांगतो. तर MSc ॲग्रिकल्चरचे जे काही आपल्याला हायर एज्युकेशन घ्यायचं आहे, तर पहिली एक्झाम आहे CUET PGCET. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही CUET PGCET आहे, तर ही सेंट्रल लेवलला जी काही एक्झाम होते, सेंट्रल लेवलला जे काही ॲडमिशन होतात, तर त्यासाठी CUET PGCET दिली जाते. त्या CUET PGCET वरून सेंट्रल युनिव्हर्सिटी असतील, त्याचबरोबर तुमच्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटी असतील, त्याचबरोबर तुमच्या महाराष्ट्रातल्या agriculture युनिव्हर्सिटी असतील, त्या त्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला काय होतं, MSc ॲग्रिकल्चरला तुम्हाला प्रवेश घेता येतो. त्याचबरोबर ICAR PGCET जी आहे तर ती ज्या युनिव्हर्सिटीला ICAR accreditation आहे अशा युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला agriculture करायचं आहे अशा युनिव्हर्सिटीसाठी तुम्हाला ICAR PGCET देता येते. तर ही CET जी काय ऑल ओव्हर इंडियासाठी CET असणार आहे. त्याचबरोबर mcaer PGCET जर महाराष्ट्रामधून तुम्हाला जर MSc करायची असेल फक्त महाराष्ट्र स्टेटसाठी, कारण ही काय PGCET आहेत ह्या प्रत्येक स्टेटसाठी काय आहेत, वेगवेगळे आहेत, परंतु आपण इथं महाराष्ट्राचा विचार करता mcaer PGCET जी आहे तर ती फक्त MSc ॲग्रिकल्चरच्या ॲडमिशनसाठी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळवून देणार आहे. त्याचबरोबर जे काय PG entrance आहेत म्हणजे for all state agriculture university, open university, ज्या काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहेत तर त्यांच्यासाठी काय आहेत, त्यांच्या स्वतःच्या PGच्या एंट्रन्स अवेलेबल आहे. त्याचबरोबर UP CAT ET, त्याचबरोबर प्री PG राज, MP PAT, तर ह्या ज्या काही एंट्रन्स आहेत तर UP CAT ET ही UP स्टेटसाठी आहे, प्री PG राज ही राजस्थान स्टेटसाठी आहे, त्याचबरोबर MP PAT ही काय मध्य प्रदेश स्टेटसाठी एक्झाम आहे. कशासाठी तर आपल्याला PG admission म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्हाला जर करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय आहे, एवढे सारे एक्झाम्स तुम्हाला काय होणार आहे, देता येणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही गव्हर्नमेंट जॉब आपल्याला आहेत तर तुम्हाला सर्वप्रथम जे संपूर्ण विद्यार्थी जास्तीत जास्त ज्या एक्झामचा प्रिपरेशन करत आहेत तर ते एक्झामचं डिपार्टमेंट जी एक्झाम आहे तर ती IBPS AFO agriculture field officer in bank. तर agriculture झाल्यानंतर ही जी काय एक्झाम आहे तर याला ग्रॅज्युएशन नंतर तुम्ही इलिजिबल होता, तुम्हाला ही agriculture फील्ड ऑफिसर देता येते, तुम्ही बँकमध्ये ॲग्रिकल्चरचे फील्ड ऑफिसर बनू शकता. त्याचबरोबर जे काही स्टेट agriculture ऑफिसर एक्झाम आहेत, प्रत्येक स्टेट वाईज तुम्हाला ॲग्रिकल्चरच्या वेगवेगळ्या एक्झाम्स तुम्हाला पाहायला भेटते. जसे की महाराष्ट्रामध्ये कृषी सेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, हे ज्या काही राज्याच्या agriculture ऑफिसरच्या ज्या काही एक्झाम आहेत तर त्याही आपल्याला तुम्हाला देता येणार आहे bsc Agriculture करून. त्याचबरोबर नाबार्ड ग्रेड ए आणि बी रुरल डेव्हलपमेंटच्या ज्या काही एक्झाम आहेत तर नाबार्ड ग्रेड ए हा एक तुमचा प्रीमियम जॉब जरी म्हणला तरी तुम्हाला काही हरकत नाही. नाबार्ड ग्रेड ए आणि बी च्या तुम्ही एक्झाम देऊ शकता. agriculture मधलं सगळ्यात टॉप लेवलची जी काही एक्झाम आहे तर ती नाबार्ड ग्रेड ए ची आहे. त्याचबरोबर FCI food corporation of the India, तुम्ही फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये तुम्हाला मॅनेजरची पोस्ट भेटू शकते. त्याचबरोबर तुम्ही फूड डिपार्टमेंटमध्ये तुम्ही काम करू शकता, म्हणजेच फूड इन्स्पेक्टर बनू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आणखी काही जे काही कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया असतील, त्याचबरोबर सिल्क बोर्ड असतील, ह्याही एक्झाम तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर व्हिलेज एक्सटेन्शन ऑफिसरची जी काही एक्झाम असते विलेज लेवलला जे काही एक्सटेन्शन ऑफिसर असतो तर त्याही तुम्ही एक्झाम तुम्ही bsc Agriculture नंतर तुम्ही काय होता, एलिजिबल होता. त्यानंतर तुमची कृषी सेवक असेल, कृषी सहाय्यक असेल, त्याचबरोबर तुम्हाला ॲग्रिकल्चरची MPSC सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्ही ARS agriculture research scientist जी काय एक्झाम आहे तीही तुम्ही देऊ शकतात. तर agriculture रिसर्च सायंटिस्टची जी काय एक्झाम आहे ती तुम्ही मास्टर कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला देता येते. तर विद्यार्थी मित्रांनो, इत्यादी सारी ज्या काही गव्हर्नमेंट जॉबच्या ज्या काही एक्झाम आहेत ते तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर जेवढे काही आपले रिसर्च स्टेशन आहेत महाराष्ट्रामध्ये अवेलेबल किंवा ऑल ओव्हर इंडियाचे जेवढे काही ICARचे इंटरनॅशनल लेवलला किंवा नॅशनल लेवलला जे काही रिसर्च स्टेशन आहेत तर त्या रिसर्च स्टेशनचे KVK साठी वेगवेगळ्या पद्धतीने जे काही गव्हर्नमेंटच्या ज्या काही एक्झाम आहेत त्याही खूप साऱ्या एक्झाम आहेत, त्याही तुम्ही काय करू शकता, bsc Agriculture करून देऊ शकता. म्हणजेच ॲग्रिकल्चरमध्ये जे काही गव्हर्नमेंट जॉबचे जे काही एक्झाम आहेत ह्या अनलिमिटेड एक्झाम आहेत. तुम्ही प्रत्येक क्रॉपसाठी एक एक्झाम असते, कारण तुम्ही समजा जेवढे काही क्रॉप्स आहेत, जेवढे काही क्रॉपचे रिसर्च स्टेशन आहेत तेथे तुम्ही काय करू शकता, तुम्ही हे ज्या काही एंट्रन्स एक्झाम आहेत त्या तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, सिव्हिल सर्व्हिसेस ज्या काही एक्झाम आहेत ह्याही एक्झाम तुम्ही ॲग्रिकल्चरमधून चांगल्या पद्धतीने देऊ शकता. तर तुम्ही आता UPSC civil services आहेत म्हणजे UPSC exam आहे, त्यामध्ये IAS असेल, त्याचबरोबर इंडियन फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये तुम्ही देऊ शकता, IFS असेल तर IAS, IFS तर ॲग्री यामध्ये तुम्हाला काय ॲग्रिकल्चरचा फायदा कसा होणार आहे, जर तुम्हाला UPSC करायची, तुम्हाला IAS अधिकारी व्हायचं आहे, IFS व्हायचं आहे, तर त्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शनल म्हणून ॲग्रिकल्चरचा कोर्स असतो, तो ऑप्शनल ॲग्रिकल्चरचा कोर्स तुम्हाला घेता येणार आहे. म्हणजेच काय की तुम्ही IASचा अभ्यास करत असताना तुम्ही जर bsc Agriculture जर कंप्लीट असेल तर तुम्हाला हा ऑप्शनल ॲग्रिकल्चरचा अभ्यास करणं कठीण जाणार नाही विद्यार्थी मित्रांनो. तो तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही काय होणार आहे, तो तुम्ही क्रॅक करू शकता. तेवढाच तुमचा काय होणार आहे, agriculture करून तुमचा एका विषयाचा तुमचा जो काय वर्क लोड आहे, स्टडी लोड आहे, तो तुमचा काय होणार आहे, कमी होणार नाही. बरेच विद्यार्थी agriculture न घेता दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये जातात तर त्यांना ॲग्रिकल्चरचे कोचिंग क्लासेस लावावे लागतात, तर त्यांना agriculture अवघड वाटतं, परंतु तेच ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांना सोपं जातं. कारण की तुम्ही जर पाहिलं असेल की जे काही UPSC मध्ये जे काही वर्षानुवर्ष जे काही एक्झामचे रिझल्ट लागत आहे आणि त्यामधून जे काही पासआउट होत आहे विद्यार्थी, ज्यांचं सिलेक्शन होत आहे, त्यामध्ये ॲग्रिकल्चरच्या स्टुडंटचा जो काही रेट आहे तो सर्वात जास्त आहे. त्याचबरोबर स्टेट PCS ज्या काही agriculture ऑफिसरच्या एक्झाम आहेत त्याही तुम्ही देऊ शकता agriculture करून. तुम्ही SSC चे एक्झाम देऊ शकता, डिफेन्स फोर्समध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता agriculture करून. त्यानंतर गेटच्या जे काही एक्झाम असतात तेही तुम्ही देऊ शकता.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया आपण प्रायव्हेट सेक्टर जॉब. तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये नक्की आपल्याला कोणकोणते जॉब आपल्याला agriculture करून भेटतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही कंपनीज असतात, कंपनीमध्ये कोणत्या सिंजेंटा असेल, बायर असेल, UPL आणि ज्या काही तुमच्या आणखी काही फर्टिलायझर आणि पेस्टिसाइडच्या ज्या काही कंपनी आहेत त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, काम करू शकता. त्या कंपन्यांमध्ये तुम्हाला रोल काय होतो, तर agriculture करून तुम्ही फील्ड ऑफिसर बनू शकता, त्याचबरोबर सेल्स एक्झिक्युटिव्ह बनू शकता, त्याचबरोबर agriculture कन्सल्टंट्स देखील तुम्ही काय बनू शकता, bsc Agriculture करून तुम्ही बनू शकता. त्यानंतर सीड कंपन्यांमध्ये तुम्हाला एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, प्रोडक्शनमध्ये तुम्ही काम करू शकता, ब्रीडर सीड कोऑर्डिनेटरमध्ये म्हणून तुम्ही देखील काय करू शकता, bsc Agriculture करून तुम्ही काम करू शकता. त्याचबरोबर ॲग्री केमिकलचे ज्या काही कंपनी आहेत तर त्यामध्ये तुम्ही मार्केटिंग करू शकता किंवा जे काही agriculture केमिकल्स आहेत तर त्यांचं डेमॉन्स्ट्रेशनमध्ये देखील तुम्हाला काय होतं, काम भेटतं. डेमॉन्स्ट्रेशनमध्ये काय होतं म्हणजे की तुम्हाला काय करायचं असतं, जे काही ॲग्री कंपनीने तुमचे केमिकल लॉन्च केलेलं आहे तर त्यावर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला डेमो घेऊन दाखवायचा आहे. त्याचबरोबर फूड प्रोसेसिंग युनिटमध्ये तुम्ही काम करू शकता bsc Agriculture करून. त्यामध्ये तुम्हाला क्वालिटी कंट्रोल आणि पॅकेजिंगमध्ये तुम्हाला गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असतात. त्यानंतर ज्या काही प्रायव्हेट सेक्टरच्या जेवढ्या काही बँक आहेत, म्हणजे ज्या काही ग्रामीण बँक आहेत त्यामध्ये तुम्ही रुरल बँकिंग म्हणून काम करू शकता किंवा लोन डिपार्टमेंटमध्ये ॲग्रिकल्चरला जे काही लोन प्रोव्हाइड करतात त्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही काय करू शकता, bsc Agriculture करून तुम्ही काम पाहू शकता. त्याचबरोबर क्रॉप इन्शुरन्स कंपनी आहेत, तर क्रॉप इन्शुरन्स कंपनीमध्ये तुम्ही फील्ड इन्स्पेक्शनचं काम करू शकता किंवा फील्ड सर्वेचं काम करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अनेक काही प्रायव्हेट सेक्टरचे जॉब आहेत, तर खूप सारे प्रायव्हेट सेक्टरचे जॉब आहेत जे की बरेच कमेंटमध्ये बोलतात की bsc Agriculture करून काहीच नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याला जॉब करायचा आहे तो कसाही जॉब करतो, कारण जॉब करण्यासाठी आजकाल नॉलेज महत्वाचं नाहीये, परंतु तुमचं जे काही तुमच्याकडे स्किल आहेत त्या तुमच्या स्किल तुमच्या महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला मार्केटिंगचं, त्याचबरोबर तुम्हाला फील्डवर्क नॉलेज असणं, प्रॅक्टिकल नॉलेज असणं जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर तुम्ही mba in abm जर केलं, आता हा आपला agriculture करून तुम्ही agriculture complete झाल्यानंतर तुम्ही पुढे 2 वर्ष पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये MBA जर केलं, MBA कशामध्ये करायचे तुम्हाला agriculture business management, तर तुम्हाला mba in abm करायचं असेल तर तुमच्यासाठी ज्या काही एंट्रन्स एक्झाम असतात तर त्या आहेत ICAR PGCET, तुमची कॅट, तुमची मॅट, तुमची MAH, MBA CET ही महाराष्ट्रापुरती आहे आणि आत्मा ही MAH MBA CET सोडून बाकी जेवढ्या काही CET आहेत त्या ऑल ओव्हर इंडिया लेवलला तुम्हाला MBA in ABM साठी तुम्हाला ॲडमिशन मिळवून देऊ शकतात. परंतु MAH MBA CET ही फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. ही CET दिल्यानंतर तुम्हाला फक्त महाराष्ट्रामध्ये तुम्हाला MBA in ABM करता येईल. परंतु तुम्ही जर MBA in ABM जर केलं, MBA in agri business management जर हा जर कोर्स केला तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय करिअर रोल्स असणार आहे? तर तुम्ही याच्यामध्ये हा कोर्स कंप्लीट करून तुम्ही चांगल्या पद्धतीने ॲग्री मार्केटिंग करू शकता. त्याचबरोबर ॲग्रिकल्चरमध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता, एक्सपोर्ट इम्पोर्टचे बिझनेस करू शकता, ॲग्री फायनान्समध्ये तुम्ही काम करू शकता आणि सप्लाय चेनमध्ये तुम्ही काम करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही पोस्ट ग्रॅज्युएशनचा MBA in ABM course आहे यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या जॉबच्या गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असतात. त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या पॅकेजही तुम्हाला काय होतं भेटत असतात. त्याचबरोबर रिसर्च अँड फेलोशिप, तर रिसर्च अँड फेलोशिप मध्ये ICAR JRF, SRF, ICAR JRF म्हणजे ज्युनियर रिसर्च फेलो आणि सिनियर रिसर्च फेलो. तर ICAR junior research fellow तुम्ही ही जर एक्झाम दिली तर तुम्ही काय होऊ शकतात, MSc ॲग्रिकल्चरला तुम्हाला काय होऊ शकते, फेलोशिप येते. त्याचबरोबर तुम्ही ICAR senior research fellow जर तुम्ही क्वालिफाय झाला तर तुम्हाला PhD कोर्ससाठी तुम्हाला काय होते, फेलोशिप भेटत असते. त्याचबरोबर तुम्ही MSc केली, तुमची PhD केली, तर तुम्ही MSc झाल्यानंतर तुम्ही ज्या डिपार्टमेंटमधून तुम्ही काय केलेले आहे, MSc agriculture केलेले आहे, तर त्यानंतर तुम्हाला काय होतं, लेक्चरशिपसाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असतात. तुम्ही गव्हर्नमेंटलाही देखील तुम्ही काम करू शकता, परंतु एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, तर CSIR net तुम्ही क्वालिफाय असलं पाहिजे किंवा UGC net, जर तुमची युनिव्हर्सिटी UGC accreditation असेल तर तुम्हाला UGC net देता येईल. त्याचबरोबर तुम्हाला ASRB net ही एक्झाम, ह्या तिन्ही एक्झाम मधून तुम्हाला एक एक्झाम क्वालिफाय करणं गरजेचं आहे. ह्या तिन्हीमधून MSc agriculture करून ह्या तीन एक्झाम मधून कुठलीही एक एक्झाम तुम्ही जर क्वालिफाय जर केली तर तुम्हाला लेक्चरशिप आणि रिसर्चसाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ही तिन्हीमधून एक एक्झाम क्वालिफाय जरी केली तरी तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला, गव्हर्नमेंट agriculture युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही लेक्चरशिपचं काम करू शकता. त्याचबरोबर तुम्ही सेल्फ एम्प्लॉयमेंट किंवा एंटरप्रिनरशिप्स, तुम्ही स्वतःचा काहीतरी व्यवसाय चालू करू शकता agriculture करून. agriculture करून तुम्ही काय होऊ शकता, एकतर तुम्ही पॉलीहाऊस, तुमचं स्वतःचं पॉलीहाऊस सुरू करू शकता. पॉलीहाऊसमध्ये तुम्ही जो काय माल पिकवता तो तुम्ही सेल करू शकता स्वतः.
त्याचबरोबर तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग, आता सध्या जेवढे काही इंडियामध्ये आहेत तर ऑलमोस्ट बरेचसे जे काही स्टेट आहेत ते ऑर्गॅनिक फार्मिंगकडे हळूहळू जात आहेत. तर ऑर्गॅनिक फार्मिंगला जास्त स्कोप आलेला आहे. तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंगचे प्रोडक्ट बनवू शकता, म्हणजे तुम्ही गांडूळ खत बनवू शकता, तुम्ही स्लरी बनवू शकता, तुम्ही ह्युमिक ऍसिड बनवू शकता. असे वेगवेगळे तुम्ही ऑर्गॅनिकचे जे काही ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी जे काही खतं आहेत ती तुम्ही agriculture झाल्यानंतर तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर तुम्ही स्वतःची डेअरी टाकू शकता, दुधाची डेअरी जी असते ते तुम्ही डेअरी चालू करू शकता. त्याचबरोबर तुम्ही ॲग्रो टुरिझम म्हणजे तुम्ही एखादं फार्म हाऊस तयार करू शकता आणि त्या फार्म हाऊसमध्ये तुम्ही ॲग्रोचे जे काही टुरिझम प्लेस आहेत ते तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर तुम्ही नर्सरी अँड लँडस्केपिंग, तुम्ही स्वतःची तुमची नर्सरी चालू करू शकता, तुम्ही रोपं तयार करू शकता. त्याचबरोबर तुम्ही ॲग्री कन्सल्टन्सी म्हणजे तुम्ही एक ॲग्रीचा मार्गदर्शक, शेतीविषयक मार्गदर्शक तुम्ही बनू शकता. म्हणजे कोणत्या पिकावर तुम्ही काय केलं पाहिजे तुम्ही जे शेतकऱ्यांना मार्गदर्शक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही पोल्ट्री फार्मिंग देखील चालू करू शकता, गोट फार्मिंग चालू करू शकता, agriculture शॉप तुम्ही स्वतःच टाकू शकता. त्याचबरोबर तुम्ही जे काही ॲग्रिकल्चरचे जे काही आपले मॉल असतात जिथून आपला पालेभाज्या एक्सपोर्ट इम्पोर्ट केला जातो ते तुम्ही सुरू करू शकता. त्याचबरोबर मशरूम फार्मिंग देखील तुम्ही सुरू करू शकता. आणि तुम्ही एक चांगल्या पद्धतीने जर तुम्ही म्हणजे एक जी काही टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली आहे तुम्ही अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी डेव्हलप करून तुम्ही एक शेतकरी बनू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, इत्यादी सारे कोर्स आहेत ते आपल्याला bsc Agriculture नंतर, msc agriculture नंतर तुम्हाला काय येणार आहे, करता येणार नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यामुळे आपल्या स्टडी गाईड्स अकॅडमीकडून तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपल्या चॅनलवर तुम्ही आलात तर हा व्हिडिओ संपलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी संपलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच agriculture अपडेटसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.